नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे साखर आंब्याची रेसिपी. अगदी छान आंबट गोड चवीचा साखर आंबा तुम्ही एकदा बनवून ठेवला की वर्षभर टिकतो आणि झटपट बनवून तयार होतो. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. साखर आंबा करण्यासाठी साहित्य बघूया. वेलदोड्याची पूड, साखर, कैरी. इथे मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे. लांब कैरी असते आणि चवीला कमी आंबट असते, गोडसर अशी कैरी असते. आणि ही दुसरी मी दाखवतीये ती आंबट कैरी आहे, ती आपण लोणच्यासाठी वापरतो. ही तोतापुरी कैरी चवीला गोड असते, त्यामुळं कमी साखर लागते. ही कैरी मोठी तुम्ही जी बघताय ती तुम्ही वापरली तर साखरेचं प्रमाण तुम्हाला वाढवावं लागेल. तर चला, सगळ्या कैऱ्या मी छान स्वच्छ धुवून घेतल्या. आता एका नॅपकिनने त्यांना कोरडं करून घ्यायचंय, स्वच्छ पुसून घ्यायचंय. ह्याच पद्धतीने तिन्ही कैऱ्या मी छान स्वच्छ पुसून घेतल्या. आता त्याचे आपल्याला देठ कट करून घ्यायचंय आणि पिलरच्या साह्याने आपल्याला कैरीचे साल काढून घ्यायचे. इथे मी पिलर घेतलंय आणि दाखवते त्या पद्धतीने संपूर्ण कैरीचे आपल्याला साल काढून घ्यायचे. साखर आंबा करण्यासाठी शक्यतो छान अशी पक्की कडक कैरी घ्या, म्हणजे साखर आंबा वर्षभर आरामात छान टिकतो आणि त्याचा कलरसुद्धा खूप सुरेख येतो. एक टिप सांगते, साखर आंबा करताना साल कैरीचे अगदी व्यवस्थित खरडून काढायचे, म्हणजे जो हिरवा भाग आहे तो व्यवस्थित काढून घ्यायचा. जरा जरी हिरवा भाग आपला कैरीला राहिला तर त्याचा साखर आंबा केल्यानंतर तो काळपट दिसू शकतो किंवा काळपट रंग त्याला येतो. त्यामुळं वरच्या ज्या शिरा दिसतात आहेत हिरव्या, त्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. ह्याच पद्धतीने तिन्ही कैऱ्यांचे सालं मी काढून घेतलेली आहे. आता आपण कैरी किसण्यासाठी इथे मी एक ताट घेतलं, त्यावरती अशी जाड छिद्रांची जी किसणी आहे तिने आता आपल्याला कैरी किसून घ्यायची आहे. कैरी किसताना आडवी कैरी पकडायची आणि सरळ एकसारखं आपल्याला किस करून घ्यायचा आहे कैरीचा, म्हणजे छान लांबसडक असा एकसारखा किस आपल्याला कैरीचा मिळेल. सगळ्या कैऱ्या ह्याच पद्धतीने मी किसून घेतल्या. आपला छान असा किस तयार झाला. आता इथं आपण तोतापुरी कैरी वापरली, ती आंबट नाहीये. जर तुम्ही आंबट कैरीचं साखर आंबा करणार असाल तर दाखवलं आहे त्या पद्धतीने थोडासा हातावर घेऊन किस आपल्याला पिळून घ्यायचा आहे, त्याचा जरासा आंबटपणा कमी होईल आणि मग त्याचा आपल्याला साखर आंबा करायचा आहे. ही कैरी आंबट नाहीये, मी अशीच वापरणार आहे.
गॅस ऑन केला, त्यावरती एक स्टीलची कढई ठेवली. गॅसची फ्लेम कमी ठेवायची, त्यामध्ये साखर घालून घेतली आणि साखर बुडेल इतपत पाणी घालून घ्यायचं. तर आता साखर किती वापरली, तर जेवढा आपला म्हणजे 1 वाटी जर कैरीचा किस झाला तर 1 वाटी आपल्याला साखर वापरायची आहे. मी इथे वापरलेली कैरी कमी आंबट आहे त्यामुळे मी बरोबरीने साखर घेतली. तुमची कैरी जर आंबट असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. छान मस्त अशी संपूर्ण साखर वितळल्या गेली. पाकाला उकळी आल्यानंतर आपल्याला जो कैरीचा किस करून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. सुरुवातीपासनं गॅसची फ्लेम ही मीडियम टू लो ठेवलेली आहे. खूप हाय फ्लेमवर आपल्याला करायचं नाही आहे. कमी गॅसवर छान सगळं मिक्स करायचं आणि छान आपला साखर आंबा शिजू द्यायचा आहे. आता इथं जी कैरी आपण पाकामध्ये घातली आहे ती आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत आणि पाकाची कन्सिस्टन्सी एक तारी होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पाकामध्ये कैरीचा किस घातल्यानंतर मिश्रण जरासं पातळ होईल. कैरीमध्ये पाण्याचा अंश आहे त्यामुळं मिश्रण सैल होतं आणि ते आपल्याला संपूर्ण आटू द्यायचं आहे. सगळं मिश्रण जोपर्यंत घट्ट होत नाही किंवा एक तारी कन्सिस्टन्सी येत नाही तोपर्यंत आपल्याला संपूर्ण कैरीतलं पाणी आणि पाक शिजून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करायचं, सगळं छान हलवून घ्यायचं आणि कमी गॅसवर आपल्याला छान कैरी शिजवून घ्यायची आहे. साखर आंबा किती वेळ आपल्याला शिजवायचा आहे किंवा तो किती वेळ आपल्याला गॅसवरती ठेवायचा आहे तर ते कसं ओळखायचं ते सांगते. आत्ता तुम्ही बघू शकाल कढईमध्ये भरपूर असे बुडबुडे दिसतात आहेत किंवा पाण्याचा अंश असल्यामुळं त्याच्यामध्ये भरपूर असे बबल्स दिसतात आहेत. ज्या पद्धतीने मिश्रण उकळतंय त्या पद्धतीने आपल्याला वरती फेस आलेला दिसतोय. पाण्याचा अंश असल्यामुळं हे सगळं आपल्याला दिसतंय. ज्या वेळेला पाणी संपूर्ण आटल्या जाईल, वरचा फेस नाहीसा होईल आणि घट्ट असं मिश्रण तयार होईल. त्या स्टेजला समजून घ्यायचं की आपला छान असा साखर आंबा तयार झालेला आहे. व्यवस्थित जर साखर आंबा शिजवला नाही किंवा पाक व्यवस्थित त्याचा होऊ दिला नाही तर साखर आंबा जास्त दिवस टिकत नाही किंवा त्याला बुरा येऊ शकतो. इथं मी एक प्लेट घेतली, त्यामध्ये थोडासा 2 थेंब पाक घालून घेतला. आत्ता बघूयात, तुम्हाला दाखवते कच्चा पाक आहे तो कसा ओळखायचा. अजिबात एक तार येत नाहीये, तार लगेच तुटल्या जातीये, म्हणजे अजून याला भरपूर अवकाश आहे. तर आता साधारण पुढचे आपल्याला 10 मिनटं छान साखर आंबा आटवून घ्यायचा आहे. आत्ताही भरपूर असे बबल्स आपल्याला दिसतात आहेत मिश्रणावर.
साधारण 10 मिनिटं इथे झालेली आहेत. एका प्लेटमध्ये पुन्हा मी थोडासा 2 थेंब पाक घेतला आणि तो असा दाखवते त्या पद्धतीने चेक करून घेतला, तर एक तार आलेली आहे. इथं आपला साखर आंबा ऑलमोस्ट तयार झालेला आहे. आता यामध्ये मी वेलदोड्याची पूड घालून घेतली. सगळं छान मिक्स करायचं. अजून पुढचे 2 मिनटं मी इथं पाक थोडासा शिजून घेणार आणि गॅसची फ्लेम बंद करणार आहे. इथे मी गॅस बंद केला आणि आत्ता जरी हे मिश्रण आपल्याला गरम आहे त्यामुळे पातळ वाटते, थंड करून घेऊयात. इथे मी साधारण 2 ते 3 तास छान मिश्रण थंड करून घेतलं. आत्ता तुम्ही बघू शकाल अगदी छान आणि दाटसरपणा आपल्या साखर आंब्याला आलेला आहे. कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तर चला आता एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा जी काचेची बरणी असते हवा बंद त्यामध्ये आता घालून आपण हा साखर आंबा वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो. थालपीठाबरोबर खा किंवा पराठ्याबरोबर, अगदी छान मस्त लागतो. तर नक्की करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.